नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रात पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
सांगली लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटला असून काँग्रेसनं ही जागा राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडली आहे. गेली दहा गेली काही दिवसापासून या जागेवरून आघाडीमध्ये तिढा सुरू होता. राजू शेट्टी हे या जागेसाठी अडून बसले होते. यासाठी शेट्टी यांनी दोन वेळा काँग्रेसला अल्टिमेटही दिला होता. परंतु आज अखेर काँग्रेसनं सांगली लोकसभेच्या निवडणूक रिंगणाबाहेर पडण्याचा निर्णय घेतला असून सांगलीची जागा स्वाभिमानीला सोडली आहे. दरम्यान काँग्रेसच्या निर्णयानंतर खासदार राजू शेट्टी यांनी प्रतिक्रिया दिली असून आम्हाला दोन जागा मिळाल्या असल्याचं शेट्टी यांनी म्हटलं आहे. सांगली आमच्या वाट्याला आली असून येत्या दोन दिवसात सांगलीचा उमेदवार जाहीर करणार असल्याचं शेट्टी यांनी म्हटलं आहे. धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजप सरकारविरुद्ध रान पेटवणारे युवा नेते गोपीचंद पडळकर यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून लढण्याची तयारी सुरू केली असून त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचारही सुरू केला आहे. खानापूर आटपाडी तालुक्यात ठिकठिकाणी मेळावे घेऊन पडळकर यांचे कार्यकर्ते प्रचार करीत असल्याचे दिसून येत आहे. राज्याच्या राजकारणात ज्या काही चांगल्या गोष्टी घडतात त्यात माझा हात असतो. वसंतदादा घराण्यात झालेल्या बंडखोरीच्या घटनेमागेही माझाच हात आहे. मी चांगल्या गोष्टीतील सहभाग नाकारत नाही, असे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी गुरुवारी पत्रकारांशी बोलताना सांगितले. सांगली लोकसभा मतदारसंघासाठी खासदार संजयकाका पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की आमच्या उमेदवाराविरोधात उभारण्यासाठी काँग्रेसकडे सक्षम उमेदवार नाही. सांगलीच्या जागेसाठी काँग्रेसकडे उमेदवार नसल्याने ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडेही चांगला उमेदवार नाही. त्यामुळे भाजपचा या ठिकाणी विजय निश्चित झाला आहे. वसंतदादा घराण्याने बंडखोरीचा इशारा दिला असेल आणि त्यामागे माझा हात असल्याची चर्चा केली जात असेल तर मी त्या गोष्टी स्वीकारत आहे. अशा चांगल्या गोष्टीत माझा हात नक्कीच असतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे मावळ मतदारसंघाचे उमेदवार पार्थ पवार लोकसभा दोन हजार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे पवार घराण्याकडून पार्थ यांच्यासाठी जोरदार प्रचार केला जात आहे. मतदारांशी संवाद साधला जात आहे. आगामी लोकसभेसाठी सोशल मीडिया हे सर्वात महत्त्वाचे माध्यम बनले जात आहे. असे असताना पार्थ पवार यांच्या सोशल मीडिया प्रचाराची जबाबदारी पार्थ यांचे सख्खे भाऊ जय यांनी घेतली आहे. पार्थ पवार यांच्या रूपाने पवार घराण्याची तिसरी पिढी राजकारणात येत आहे. नातू पार्थ पवार यांच्या यांच्यासाठी खुद्द आजोबा शरद पवार यांनी लोकसभा निवडणूक रिंगणातून माघार घेतली. पार्थ पवार यांच्यासाठी आई सुनेत्रा पवार या देखील छोटेखानी सभा बैठका पार पाडत आहेत. तर गेल्या दोन दिवसापासून चुलत बंधू रोहित पवारही काकांच्या सूचनेनंतर प्रचारात सक्रिय झाले आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चेत आलेल्या माढा मतदारसंघातील निवडणूक भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी प्रतिष्ठेची झाली आहे. त्यात आता प्रतिस्पर्धी पक्षांमध्ये जोरदार प्रत्यारोप आरोप होत आहेत. त्यातच महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार संजय मामा शिंदे यांना गद्दार म्हटले आहे. त्याला संजय शिंदे यांनी चोख प्रत्युत्तर दिले. चंद्रकांत पाटील यांनी म्हटले होते की संजय शिंदे यांनी गद्दारी केली, त्याची त्यांना याची किंमत मोजावी लागेल. त्यावर संजय शिंदे यांचे प्रत्युत्तर आले आहे. आपण भाजपमध्ये कधीच प्रवेश केला नाही, त्यामुळे गद्दारीचा प्रश्न नाही. आपण कुणाच्याही धमक्यांना घाबरत नसल्याचे संजय शिंदे यांनी म्हटले. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या अडचणीत पुन्हा वाढ होण्याची चिन्हे आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या नांदेडमधील उमेदवारीवर दोन अपक्ष उमेदवारांनीच प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यांच्या या आक्षेपांवर जिल्हाधिकाऱ्यांकडून रात्री साडेनऊला निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे अशोक चव्हाणांची उमेदवारी धोक्यात असल्याची चिन्ह आहेत. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण हे नांदेड मतदारसंघातून पत्नी अस्मिता चव्हाण यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते. परंतु काँग्रेस हायकमांडने नांदेडमधून अशोक चव्हाण यांना उमेदवारी घोषित केली. यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांची कंबर कसली आहे. विरोध विरोधक पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पराभव करण्यासाठी एकत्र येण्याचं आवाहन करत आहेत. राजकीय पक्षांमधील ही लढाई निवडणुकीच्या आखाड्यासोबतच न्यायालयातही लढली जात आहे. त्यामुळे यंदा लोकसभा निवडणुकीचा निकाल तेवीस मे ऐवजी चोवीस मे रोजी जाहीर होऊ शकतो. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आणि voter verifiable paper audit trail यांची पडताळणी करण्यात यावी अशी मागणी करणारी याचिका विरोधी पक्षातील अनेक नेत्यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली आहे. पेण नगर परिषदेतील पेण नगर विकास आघाडीमधील भाजपच्या दहा नगरसेवकांनी भाजपला रामराम ठोकून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असल्याची माहिती रायगड जिल्हा परिषद अध्यक्षा सुनील अदिती सुनील तटकरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिला. रायगड लोकसभा मतदारसंघात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शेकाप आघाडीचे उमेदवार म्हणून सुनील तटकरे उद्या आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना भाजपा युतीला हा मोठा राजकीय धक्का असल्याचं स्थानिक वर्तुळात चर्चा आहे. काँग्रेसच्या निवडणूक प्रचारात राष्ट्रवादी हिरहिरीने उतरणार असून राष्ट्रवादीचे नेते रायबरेली आणि अमेठीमध्ये काँग्रेसचा निवडणूक प्रचार करणार आहे. तसेच बे बेगुसराय लोकसभा मतदारसंघामध्ये कन्हैया कुमारला राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा असेल अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस डी पी त्रिपाठी यांनी मुंबई पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना डी पी त्रिपाठी म्हणाले की ज्या कॉ ठिकाणी काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार नाहीत तिथे जो योग्य उमेदवार असेल त्या उमेदवाराला मोदींच्या विरोधात ताकद देणार आहोत. शिवाय वाराणसीमधून मोदींच्या विरोधात सर्व विरोधी पक्षांचा मिळून एक उमेदवार देण्याबाबत विचार सुरू असल्याचे त्रिपाठी यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देताना सांगितले.
पुलवामातील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं आक्रमक पवित्रा घेतल्यानं पाकिस्तान चांगलाच धास्तावला आहे. भारतीय हवाई दलानं एअर स्ट्राईक केल्याचा परिणाम पाकव्याप्त काश्मीरमध्ये दिसू लागला आहे. पाकव्याप्त काश्मीरमधील चार दहशतवादी तळं बंद करण्यात आली आहेत. उत्तराखंडमधील एका निवासी शाळेमध्ये वरिष्ठ विद्यार्थ्यांनी एका विद्यार्थ्याचा क्रिकेटच्या बॅटने बेरहमीने मारहाण करत खून केल्याची घटना घडली आहे. धक्कादायक म्हणजे शाळेने मृत विद्यार्थ्याच्या पालकांना न सांगताच ह्या मृत या विद्यार्थ्याचा मृतदेह शाळेच्या आवारात पुरून टाकला. पोलिसांनी आरोपींना अटक केल्यानंतर या प्रकरणावर प्रकाश पडला आहे. पोलिसांनी सांगितले की ही घटना दहा मार्चची आहे. मात्र पोलिसांनी तपास केल्यानंतर धक्कादायक बाब समोर आली. Uttarakhand Commission for Protection of Child राईट्सच्या देहरादूनच्या A S P Nivedita Kukreti यांनी सांगितले की बारा वर्षाच्या या मृत विद्यार्थ्याचे पालक उत्तर प्रदेशातील हापूडमध्ये राहतात. त्याला त्याच्याच शाळेतील विद्यार्थ्यांनी क्रिकेटच्या बॅटने मारहाण करत ठार केले.